नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता खोटं न्यूज मात्र इकडे अमृताने घरामध्ये पसरवलेली असते आणि त्या एका व्यक्तीला पाठवलेलं असतं की उदयची डेड बॉडी सापडलेली आहे. परंतु सुलक्षणाला हे ऐकून प्रचंड धक्का बसतो आणि ती हे मान्यच करायला तयार नसते. त्यामुळे ती देवाजवळ जोरजोरात घंटा वाजवू लागते. आज तुझी परीक्षा आहे, माझं मातृत्व असं हिरावून घेऊ नकोस, माझा मुलगा माझा उदय पुन्हा घरात येऊ दे. इकडे अमृता खुश होते आणि आता एक एक करून तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये मी अश्रू कसे आणते ना तेच बघा. सुरुवात तर आता झालीच आहे या सुलक्षणापासून. तर दुसरीकडे कावेरी मनाशी विचार करते की काही झालं तरी मी मांना हरून देणार नाही, त्यांच्यासाठी मी उदय भाऊजींना या घरामध्ये घेऊनच येईल. आणि असं म्हणून मात्र आता कावेरी इकडे घरासाठी आपलं कर्तव्य पार करत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की कावेरीला मात्र तांब्याची भांडी स्वच्छ करायला सुलक्षणाने सांगितलेले असतात, परंतु तिने स्वच्छ केल्यावर पण एक भांडं त्यामध्ये खराब निघतं. त्यामुळे आता पुन्हा एकदा सुलक्षणा तिला ओरडते. तर दुसरीकडे एक व्यक्ती मात्र आता घरी जखमी होऊन आलेला असतो आणि ते मात्र सगळं ठीक आता यश करत असतो आणि हे मात्र आता अमृता बघते आणि या व्यक्तीला इकडे कावेरीने बघायला नको, कारण तोच व्यक्ती खोटी न्यूज घेऊन आलेला असतो. हे मात्र कावेरीच्या लक्षात येईल का? हे मालिकेंच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.